ब्याण्णव देश तुम्हाला पाहतोय. सतपाल सोनटक्के हात वरती, सत्त्याण्णव किलोचा महाराष्ट्र चॅम्पियन आणि समीर शेख सोलापूर जिल्ह्यातला खडकीचा पैलवान, दोन हजार अठराचे महाराष्ट्र केसरी बालारफी शेख यांचे लहान बंधू आणि या माळशेज तालुक्यातला मेडतचा पोरगा सतपाल सोनटक्के कंदरला सराव करतो. कुस्ती तेवढी बघा आणि या मैदानचं खास आकर्षण आहे ते ती नंबर दोन ची कुस्ती, नितीन शिंदे पंचायत ती कुस्ती पाहता. खणखणीत दंड थोपाटतो तो माळशेज तालुक्याचा पोरगा आहे, अतिशय गरीबाचा पोरगा आहे. पत्र्याचं छप्पर पत्र्याच्याच भिंती आहे, गरीबाचं पोरगा आहे. नंबर दोन ला कुस्ती घेऊन त्याला आधार देण्याचं काम प्रताप क्रीडा मंडळाने केलेलं आहे. आणि तो समीर शेख त्याच्याही घरामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थिती. महाराष्ट्रामध्ये असं झालं जिथं तण आहे तिथं जात नाही, तर जिथं जात आहे तिथं तण नाही. पंच्याऐंशी किलो पैलवान आनंदा गायकवाड पंच राहतील. सचिन मोर हरियाणा से हाथ ऊपर करिए पहलवान जी. सचिन मोर हरियाणा आणि अविनाश गावडे सराटी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी आनंदा गायकवाड इंडियन रेल्वेचे पैलवान पंच म्हणून लाभलेले तिथं. आजच्या अखिल भारतीय त्रिमूर्ती केसरीमध्ये तुषार दुबे उपहिंद केसरी पैलवान लढले होते. सुमित मलिक या पैलवान त्यांना पराजयाला समोर जावं लागलं होतं. आणि आता तीन आणि चार नंबरसाठी तुषार दुबे विरुद्ध रजत पैलवान हरियाणा अशी कुस्ती लागेल. दोन मिनिटाच्या आतमध्ये कपडे काढून आतमध्ये या. तीन आणि चार साठी कुस्ती होईल. आणि ओपन गट टायटल साठी ऑलिम्पियन सुमित मलिक और उनके खिलाफ लड़ने वाला पहलवान विकी हुड्डा हरियाणा, या दोघांची कुस्ती होईल. आणि यासाठी एक नंबरला त्रिमूर्ती केसरी टायटल साठी चालू वर्षी त्रिमूर्ती केसरीसाठी दोन लाखाचं बक्षीस आहे नंबर वन ला.
नंबर दोन ला एक लाख पन्नास हजार रुपये, नंबर तीन ला एक लाख रुपये आणि नंबर चार ला पन्नास हजार रुपये असं बक्षीस आहे. वादळापूर्वीची शांतता, कौतुक आहे त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धेचं मोहिते पाटील घराण्याचं, अख्ख्या देशाला प्रसिद्ध घराणं. अकलूजला विविध उपक्रम राबवले जातात. अगदी कुस्तीपासून लोककला असू द्या, सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या, संप्रदाय असू द्या, साहित्य क्षेत्र असू द्या, क्रीडा क्षेत्र असू द्या, प्रत्येक क्षेत्राला वाव इथे मिळतो. खेळाडूचं कौतुक करणारा हा भाग अकलूज. गेल्या शंभर वर्षाचा दैदिप्यमान इतिहास जर पाहिला तर अनेक रथी महारथी पैलवान या शिवतीर्थावरती लढले. एक सोनाचं सोनं झालेला ही माती. समीर सतपाल एवढा मोठा तेरा कोटीचा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये अनेक पैलवान आहेत. या दोघांची कुस्ती माझ्या समोर सात ते आठ वेळा झाली आहे. ह्यानं त्याला मारले, त्यानं ह्याला मारले, अनेक वेळा कुस्ती बरोबर सुटली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून अख्ख्या भारताच्या कुस्ती. चलो पहलवान जी, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि तिकडं वैभव भिंगारे हा पैलवान कालपासून विजयश्री खेचून आणत होता आणि परत एकदा गुणावरती कुस्ती लागून. चलो पैलवान जी, वैभव भिंगारे पैलवान विजय झालेले आहेत. तुषार दुबे पुणे आणि रजत सतपालचा सतपाल हे जसं करतार सिंग पैलवानाचं नाव देशात उज्ज्वल आहे तसं सतपाल हे नाव उज्ज्वल आहे. चलो पहलवान जी, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि तिकडं वैभव भिंगारे हा पैलवान कालपासून विजयश्री खेचून आणत होता आणि परत एकदा गुणावरती कुस्ती लागून चलो पैलवान जी, वैभव भिंगारे पैलवान विजय झालेले आहेत. तुषार दुबे पुणे आणि रजत पैलवान हरियाणा आप आंध्रा. ये तुषार दुबे आला, बलदंड ताकदीचा उपहिंद केसरी, ज्या पैलवान सुमित मलिक स्टेटस पाहून उतरलेले आहेत. इथं रती महारथी पैलवान आताच करतार सिंग पैलवानांनी सांगितलं माझी कुस्ती आप्पा कदम यांच्या बरोबर झाली होती. अनेक स्पर्धा महाराष्ट्रात आहेत, पण आरोग्य विभागाचे जर कोण डॉक्टर्स असतील तर जरा आतमध्ये या, थोडं पैलवानला दुखापत झालेली आहे. दोन कुस्त्या तगड्या आखाड्यात सुरू आहेत. रजत पैलवान और तुषार दुबे एक दूसरे के खिलाफ खड़े हैं. हे हिंदुस्तान चाललेला आहे. कुस्तीचा निकाल कोणत्याही क्षणी लागू शकतो, म्हणून पंच अगदी सतर्क राहिलेले आहे.
ए भैया, हलवू नका राव.
तज्ञ पंचांचा संच आहे. पुऱ्या जगामध्ये नाव असणारे ज्ञानवंत, विचारवंत, कीर्तिवंत अशी माणसं या विचारपीठावरती बसलेले आहेत. ये मायभू तुझे मी फेडीन पांग तारे, आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. मदनदादा लाल मातीवरती बसल्या, कुस्तीचा आनंद घ्यायला लागल्या. हे माती आणि माता एका वेलेंटीचा फरक आहे. माता जन्म देते आणि माती घडवते. ही लाल माती माणसाला मान देते, सन्मान देते, बळ देते, ताकद देते. ज्या कुस्तीनं सहकार महर्षी स्वर्गीय शंकररावजी मोहिते पाटील साहेबांनी वाढवली आणि ते काम अविरतपणे अखंडपणे पंचेचाळीस वर्ष इथं काम चाललेलं आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीपासून जे काम हातामध्ये आहे ते काम कधीच बंद पडलेलं नाही. नाहीतर एखाद्या ठिकाणी कार्यक्रम होतो, बंद पडतो, पण हे काम अखंडपणे चाललेलं आहे.
ओ वस्ताद, तिकडं लावा. ओ वस्ताद, तिकडं लावा. गर्दीत कशाला लावता? तिकडं रिकामात लावा की लावा म्हणून.
पैलवान अविनाश गावडे हे इंजुरी झाल्यामुळं प्रतिस्पर्धी पैलवान यांना विजय घोषित करण्यात आलेला आहे. सचिन मोर हे पैलवान हरियाणा मिरजपूर पंच्याऐंशी किलो मोर पैलवान विजय झालेले आहेत. पृथ्वीराज पाटिल और भोला पहलवान लंगोट कसके पांच मिनट के अंदर अखाड़े में आना पड़ेगा.
ओ ही हलवू नका.
पहलवान तैयार रहिए भोला जी, आपकी कुश्ती पांच मिनट के अंदर लगा दी जाएगी. कुस्ती आखाड्यावर गेली तीन दिवस झालं नियंत्रण उत्कृष्टपणे प्रत्येक पैलवानाची विचारपूस, प्रत्येक पैलवानाला गाव कोणतं, कुठल्या तालमीतला, अशी अगदी भावनिक साथ ज्या व्यक्तिमत्वाने घातलेले मदन दादा आखाड्यामध्ये बसलेले आहेत. नियंत्रण म्हणून त्यांनी उत्कृष्ट काम बजावलेलं आहे. एक वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध असं व्यक्तिमत्व. अभिष्ट चिंतन सोहळा मान्य श्री जयसिंह उर्फ बाळदादांचा, मदनदादांचा, अक्कासाहेबांचा अमृत महोत्सव साजरा केला जातो आहे. तीन आणि चार नंबरची कुस्ती ही आता गुणावरती घेतली जाईल. त्या कुस्तीचे आखाडा प्रमुख राष्ट्रीय पंच रोहिदास आमले सर हे काम पाहतील. आखाड्यामध्ये सरपंच म्हणून चंद्रकांत मोहोळ पुणे हे काम पाहतील. आणि पूर्ण आखाड्यामध्ये तुम्हाला कुस्ती खेळायला परवानगी असेल. कडेला गेलं तर गुण दिला जाणार नाही. पहिलवान कुस्ती पंचांनी सरपंचांनी गुणावरती सुरू करावी. पृथ्वीराज पाटील, प्रवीण भोला.
और त्रिमूर्ति केसरी में लड़ने वाले पहलवान, इस देश के मशहूर पहलवान, पूरे विश्व में जिनका नाम है सुमित जी, आप पांच मिनट के अंदर तैयार होके आइए पहलवान जी. अभी आपकी कुश्ती पृथ्वीराज पाटिल और भोला पंजाबी, इनकी कुश्ती होने के बाद आपकी कुश्ती लगा दी जाए नंबर वन पे. विकी हुड्डा, आप तैयार होके आइए. वो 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 सतपाल आणि समीर अशी काटेकी टक्कर आहे. विविध मैदानचे आयोजक ही कुस्ती घेण्यासाठी आसुसलेले असतात. तुषार और रजत की कुश्ती पॉइंट पे लगी है. कुछ तो हुआ है आग पे. लागलेला पंढरपूरची आषाढी वारी इथनं जाताना वारकरी जसं समजा वारकऱ्याने अकलूज फुललेलं असतंय, तसं आज सन्माननीय जयशिव बाळदादा मोहिते पाटील, सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समिती माळशिरसचे सभापती चेअरमन मदनसिंह दादा मोहिते पाटील यांचा अमृत महोत्सवी वाटचाली निमित्तानं आणि स्वर्गीय श्रीमती रत्नप्रभा देवी शंकररावजी मोहिते पाटील यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं, जन्म शताब्दीच्या निमित्तानं हा अमृत महोत्सव साजरा केला जातो. हे कौतुक आणि कसब प्रताप क्रीडा मंडळाचं. गुणावरची कुस्ती कशी असते, ग्रामीण भागातल्या प्रत्येक सज्जन प्रेक्षकाला त्या कुस्तीचा आनंद जवळून मिळावा. हे सोलापूर जिल्हा कुस्तीचा आगार.
साताऱ्यावरून काही लोक आले, सांगलीतून आलेले आहेत, कोल्हापूरहून आलेले आहेत, पुण्यावरून आलेले आहेत. हो हो हो, जाधव सर आहे तिथे. जाधव सर आहेत. तीन दिवस झालं अतिशय प्रामाणिक काम चाललंय. शरीर विसावलेलं असते जाधव सर. तुषार बेटा, ते गुरु आहेत, शिक्षक, हे सर्वात विश्वासू व्यक्ती म्हणून जगातला अहवाल आलाय. त्यांना काय माहिती तिथे कुस्ती येणार आहे. तर तुम्ही फिरतच राहा. दोघांचे मिळून दोनशे पंचवीस किलो वजन आहे. म्हणून तर आम्हा आणि पैलवानच्या मध्ये दोरी बांधली आहे. कुस्ती दिली जाणार नाही, गुण दिला जाणार नाही. ज्या ज्या मान्यवरांची नाव घेतो. आणि हो, समीर शेख खडकी सोलापूर, टाळ्या करा की दोघांसाठी. जुग जुग जिओ मेरे लाल. तुम.